सत्तेचं केंद्रीकरण आणि आजचा जागतिक धोका. मंडळी नमस्कार. सत्ता हा शब्द ऐकताच आपल्या मनात अनेक प्रतिमा उभ्या राहतात, काही आदर्श, काही भयावह. पण एक गोष्ट मात्र इतिहासाने सतत सिद्ध केली आहे की सत्तेचं केंद्रीकरण हे मानवतेसाठी सततची धोक्याची घंटा आहे. जेव्हा सगळ्या अधिकाराचं केंद्रीकरण एखाद्या व्यक्तीकडे होतं तेव्हा त्या व्यक्तीच्या निर्णयाची किंमत संपूर्ण मानवजातीला चुकवावी लागते. दुसऱ्या महायुद्धात आपण पाहिलं की हिटलर एक नेता होता, पण त्याचे निर्णय लाखो निष्पाप जीवांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलं. आजही त्याचं नाव घेतलं की मानवतेच्या जखमांची आठवण होते. आणि म्हणूनच सत्तेवर असणारी व्यक्ती विचारक्षम, सुसंवादी आणि नैतिक असणं ही केवळ इच्छा नाही, ती अनिवार्यता आहे. आज आपण अशाच सत्तेच्या केंद्रीकरणातून निर्माण झालेल्या नव्या संकटासमोर उभे आहोत. हे संकट पारंपरिक युद्धाचं नाही, हे संकट आहे नीती, माहिती आणि वित्तीय शक्ती या तिन्ही गोष्टींच्या केंद्रीकरणाचं. अर्थात डोनाल्ड ट्रम्प. डोनाल्ड ट्रम्प हे जागतिक स्तरावर ओळखलं जाणारं राजकीय व्यक्तिमत्व, ज्यांनी लोकशाही या संकल्पनेच्या मूलभूत मूल्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. त्यांच्या अमेरिका फर्स्ट धोरणाने जागतिक व्यापार करारांना तडा गेला, जागतिक तापमानवाढसारख्या समस्याकडे पाठ फिरवल्या गेली, बहुपक्षीय सहकार्य नाकारल्या गेलं. अशा धोरणांमुळे केवळ अमेरिकेतील नव्हे तर इतर अनेक देशात अस्थिरता वाढली आहे. आर्थिक, सामाजिक, राजकीय अशा तिन्ही पातळ्यांवर ती पाहायला मिळत आहे. दुसरीकडे ऐलन मस्क सारख्या व्यक्तीकडे आज केवळ व्यवसाय नाही तर डेटा, माध्यमं, तंत्रज्ञान आणि जनमत या चार गोष्टींचं नियंत्रण आहे. त्यांनी ट्विटर विकत घेतलं, त्यांनी स्टारलिंक नावाने जागतिक इंटरनेट नेटवर्क सुरू केलं, कृत्रिम बुद्धिमत्तेत गुंतवणूक सुरू केली आणि टेस्ला, न्यूरोलिंक, स्पेसएक्स या माध्यमातून भविष्यातील दिशा बदलण्याचा प्रयत्न सुरू केला. हे सगळं एकाच व्यक्तीकडे असल्यामुळे तो महाभारतातल्या शकुनीसारखा धूर्त, चतुर आणि धोरण निपुण असेल तर त्याचे परिणाम खोलवर जाणारे असतात. त्याचा वापर मानवतेसाठी होतो की त्याच्या विरोधात हे कोण ठरवणार? जगात पुरेसं अन्न आहे, तंत्रज्ञान आहे, माणुसकी आहे, पण एक गोष्ट अपुरी आहे, ती म्हणजे सत्ता आणि लोभ याचं संतुलन. एक व्यक्ती जग उभं करू शकते आणि एकच व्यक्ती जगाला खोल दरीत लोटू शकते. हिटलर हे याचं जुनं उदाहरण आहे. डोनाल्ड ट्रम्प सारख्या व्यक्ती हे आजचं, म्हणूनच आज गरज आहे ते नव्या राजकीय जागृतीची, जिथे आपण केवळ निवडणुका जिंकणाऱ्या नेत्यांना न विचारता त्यांच्या धोरणांचा सखोल अभ्यास करू शकतो.
गरज आहे ती लोकशाहीच्या चौकटीला बळ देणाऱ्या यंत्रणांची, ज्या व्यक्तीपेक्षा मूल्यांना महत्त्व देतील. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की केवळ विरोध करून, ट्रोल करून किंवा भावना व्यक्त करून संकटं थांबत नाही. आवाज उठवणं, आंदोलन करणं आणि सामाजिक शिक्षण देणं हेच आपल्या हातात असलेले खरे शस्त्र आहे. जगाच्या भविष्यात एका व्यक्तीचा विचार महत्त्वाचा ठरतो, परंतु संपूर्ण मानवतेचा विचार जास्त महत्त्वाचा असतो. डोनाल्ड ट्रम्प आणि ऐलन मस्क सारखे लोक हे इतिहासात येणार, पण आपण कोणत्या बाजूने उभे आहोत हे ठरवणं आपल्या हातात आहे. शेवटी एकच विनंती, सत्तेच्या बाजूला उभे राहण्याऐवजी सत्याच्या बाजूला उभं राहा, कारण सत्ता बदलते पण सत्याला इतिहास विसरत नाही. डोनाल्ड ट्रम्प आणि ऐलन मस्क यांची पत्रिका काय सांगते? आपण आज जग आणि मानवी कल्याणाचा विचार करत असताना ज्या व्यक्तींना केंद्रस्थानी ठेवलं आहे त्यांची पत्रिका काय सांगते हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. ऐलन मस्क यांची पत्रिका पाहिली, ती अत्यंत प्रबळ आहे. सिंह राशीची पत्रिका आहे. दशमात शुक्र ग्रह मालव्य राजयोग करीत आहे. मालव्य राजयोग म्हणजे प्रचंड पैसा, प्रतिष्ठा, प्रसिद्धी. दशमस्थान हे कर्मस्थान असतं. विशेष बाब म्हणजे वृषभेचे शनिदेव देखील तिथे युतीत आहे. शनी शुक्राची दशम स्थानातील युती त्यांचे कर्म अत्यंत प्रबळ करते. षष्ठ या उपचय स्थानात जे राहूला विशेषत्वाने आवडतं त्या स्थानात राहू विराजमान आहे. राहूच्या युतीत उच्चीचा मंगळ देखील आहे. ही राहू मंगळ युती अत्यंत प्रबळ झालेली आहे. पत्रिका पाहिली असता पहिल्या क्षणाला अर्थत्रिकोण लक्ष वेधून घेतं. पत्रिकेत शनी, राहू, शुक्र, मंगळ, स्वराशीचा बुध असे अनेक ग्रह अत्यंत प्रबळ आहे. त्यामुळे हा माणूस कर्तृत्ववान आहे यात शंकाच नाही. आज आपण त्याची पत्रिका पाहिली असता त्यात राहूची महादशा सुरू आहे आणि राहू म्हणजे मला हवं, अटॅचमेंट मी मिळवणार आणि त्याचा कुठेतरी अतिरेक होताना दिसत आहे. ग्रह देखील त्यांना सहकार्य करीत आहे. म्हणजे इथून पुढे त्यांना त्यांच्या कार्यात चांगली सकारात्मकता मिळेल, त्यांच्या स्वप्नांची पूर्ती होईल. त्यांच्या जगावर होणारा दुष्प्रभाव हा विषय वेगळा आहे, पण त्याच्या स्वतःच्या इच्छा ते पूर्ण करतील हा विषय तिथे दिसत आहे. या सर्वांमध्ये एक सकारात्मक बाब आहे, ती म्हणजे 2027च्या शेवटी किंवा 28च्या सुरुवातीला एक सुंदर मोठा बदल घडून येईल. या सर्व गोष्टींमधला फोलपणा, निरर्थकपणा हा त्यांना त्यांचा जाणवेल. कुठेतरी आध्यात्मिकता आणि मानवी आयुष्यातला गर्भित अर्थ त्यांच्यापर्यंत पोहोचेल. त्या दिवसापासून ऐलन मस्क यांच्यात मोठ्या प्रमाणात बदलाला सुरुवात होईल आणि तेव्हा त्यांची भूमिका जगासंदर्भात, माणसासंदर्भात बदलताना दिसते.
अर्थात ही गोष्ट डिसेंबर 27च्या आसपास किंवा 28च्या सुरुवातीच्या काळात घडण्याची शक्यता आहे. मात्र तोपर्यंतचा काळ हा जगाच्या दृष्टिकोनातून बऱ्यापैकी कठीण आहे असं आपण म्हणू शकतो. त्यांच्या वैयक्तिक जीवनात ते खूप खुश राहतील, आनंदी राहतील, कारण त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत आहे, ग्रह त्यांना सहकार्य करीत आहे. तथापि या सर्व गोष्टीचा त्यांना मोठा झटका बसेल आणि त्यानंतर एक मोठा बदल घडून येईल. या गोष्टीला 2027 सुरुवात झाल्यावर 28-29 पर्यंत हळूहळू त्यांच्यात बदल होईल. मात्र तोपर्यंत जगाचं एक मोठं नुकसान झालेलं असेल. जगात चर्चेत असलेली दुसरी व्यक्ती म्हणजे डोनाल्ड ट्रम्प. ट्रम्प यांची पत्रिका जेव्हा आपण पाहतो तेव्हा ही पत्रिका प्रबळ आहेच, पण सध्या ती विशेष प्रबळ झालेली आहे. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, डोनाल्ड ट्रम्प यांना असं वाटतं की आपण जे करत आहोत ते जगाच्या दृष्टीने, अमेरिकेच्या दृष्टीने खूप जास्त सकारात्मक आहे. ते त्यांच्या पद्धतीने त्यांच्या देशप्रेमासाठी करत आहे, परंतु त्यांचा होणारा दुष्प्रभाव हा खूप मोठा आहे. वृश्चिक राशीची त्यांची पत्रिका असून चंद्रकेतू युती राशीमध्ये आहे. राजयोग कारक असलेल्या गुरुदेवांची महादशा सुरू आहे. गुरुदेव त्यांच्या मूळ पत्रिकेत इच्छापूर्तीच्या स्थानात विराजमान आहे. ट्रम्प यांच्या दृष्टीने ते देशासाठी अत्यंत सकारात्मक कार्य करीत आहेत. पत्रिका देखील प्रबळ झालेली आहे. पत्रिकेत गुरुदेव लाभस्थानात म्हणजे इच्छापूर्तीच्या स्थानात आहे. असं म्हणतात की 11वा गुरु हा सर्वात जास्त लाभदायक मानला जातो, सर्व इच्छांची पूर्ती करणारा मानला जातो. अशा गुरुदेवांची महादशा त्यांना सुरू आहे. विशेष बाब म्हणजे गुरुदेवांनी कन्या राशीला अष्टक वर्गात विशेष 6 बिंदू दिले आहे, म्हणजे 8 पैकी 6 बिंदू आहेत. त्यामुळे त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील असा हा कालखंड आहे. गुरुच्या महादशेत शुक्राची अंतर्दशा कुठेतरी त्यांना संभ्रमित करते, निर्णय चुकवते. ते जे काही करीत आहेत त्यातील काही निर्णय हे चुकीच्या दिशेने होत आहेत. शुक्राची अंतर्दशा संपल्यावर त्यांना गुरुमध्ये रवीची अंतर्दशा सुरू होईल. रवी त्यांच्या नेतळ पत्रिकेत केंद्रस्थानात असून चंद्रावर दृष्टी टाकत आहे. राजाची ही दृष्टी चंद्रावर म्हणजे मनावर येईल आणि आपले निर्णय कुठेतरी चुकत आहे त्याची जाणीव त्यांना होईल. तिथून मोठा बदल घडून येताना दिसत आहे. फक्त या मधल्या काळात म्हणजे 2025, 26, 27, 28 आणि 29 ही 5 वर्ष या दोन व्यक्तींच्या भूमिकामुळे एक जागतिक नकारात्मक प्रभाव तयार होताना दिसतोय आणि तो संघर्ष अख्ख्या जगाला पुरणार आहे. धन्यवाद. शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.